सोड समोर हा.
शुभ सकाळ सर्वांना. आज आपल्या बाप्पाचा नववा दिवस. आज आज आप आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे. सकाळी नाश्त्याची तयारी चालू आहे. आज आपण नाश्त्याला कोबीचे धपाटे केले होते. नंतर गणपतीची आवरावरी करायची होती. बाप्पाच्या विसर्जनाची तयारी चालू होती. बाप्पासाठी उकडीचे मोदक करायचे होते, त्याची मोदकाची तयारी करत होते. मोदक झाले आपले तयार. आता चला तर बाप्पाला आपण नैवेद्य दाखवूया. नैवेद्य दाखवून घेतला बाप्पाला. मी, माझी मुलगी, मुलगा आणि मिस्टर सगळ्यांनी मिळून आरती केली बाप्पाची. बाप्पा जाणार म्हणून मन भरून आलतं अगदी. आरती सुरू होती आपली. मिस्टरांनी आपल्या बाप्पाला सगळं आपलं घर फिरवून दाखवलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पाला आपलं घर सगळं फिरवून दाखवलं. नंतर आम्ही घाटावर आलो. नंतर घाटावर मग बाप्पाची आरती सुरू केली. खूप गर्दी होती घाटावर, सगळं किचकिच झालं. पाऊस पडलेला थोडा बारीक बारीक बारीक. तशी सगळ्यांची गोंधळ गोंधळ चालू होतं, सगळ्यांचा आरत्या वगैरे चालू होत्या जिकडं तिकडं.
गर्दी होती खूप. बाप्पाच्या मूर्त्या छान छान होता होत्या. आपला निरंजन दादा तर नावेत बसलाय. नदीला पाणी खूप असल्यामुळं असं एकटं जाऊ देत नव्हते ना विसर्जनाला कोणाला, म्हणून नावेतनं बाप्पाचे विसर्जन चालू होते. पाणी जरा नदीला भरपूर होतं. बघा आपला दादा कसा चालला नदी नावेतनं नावेतनं चाललाय बाप्पा सोडायला. नावेतनं गेल्यामुळे आपल्या बाप्पाचं अगदी मध्यवर्ती जाऊन मधी विसर्जन झालं. नाहीतर ती लोकं काय करतात, असं कडेलाच सोडतात मूर्ती. हे नावात गेल्यामुळं मग आम्ही नंतरनं गावात आलो. गावात मिरवणूक चालू होत्या. तसेच काही थोडेसे देखावे बघितले. जगन्नाथ जगन्नाथपुरीचा देखावा आहे बघा ह्यो.
त्याला जेव्हा समजतं की ते साक्षात भगवान श्रीकृष्ण आणि तीन अर्धवट बनवलेल्या मूर्ती तिथंच सोडून जातात.
कापडपेठचा देखावा आहे बघा ह्यो. जगन्नाथ पुरीचा कृष्णाचा अवतार, त्याचा देखावा
क्षमा करा स्वामी.
दाखवत होते.
स्वामी, याच कारणामुळं अशा अर्धवट स्वरूपातील मूर्ती आपल्याला पाहाव्या लागतात.
श्रीकृष्णाचा अवतार.
राजा इंद्र.
नंतर आम्ही नंतर पुढं गेलो. नरसिंह अवतार अवतारचा देखावा होता. नंतर आम्ही आमच्या सांगलीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गावात गेलो होतो. हे बघा आमच्या गणपती बाप्पाचं मंदिर कसं छान सजवले.
कारंजा किती सुंदर रंगीबेरंगी लावल्या सगळीकडं. संध्याकाळचं तर खूप छान दिसायला तर वातावरण अगदी प्रसन्न होतं. त्यानंतर आपल्या राजांचा सुंदर देखावा होता.
माझ्या पोरीची आबरू लुटली राज, आबरू लुटली. राज, राज, मला न्याय द्या राज.
महाराज, आपल्या जहांगिरीतील रांझाच्या बाबाजी पाटलानं घोर अन्याय केलाय. त्याला जबर शिक्षा झालीच पाहिजे. पंत, रांझाच्या त्या बाबाजी पाटलाला आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हजर करा. बऱ्या बोलानं येत नसेल तर मुसक्या आवळून उचलून आणा त्याला. स्त्री सुरक्षित नसेल तर या स्वराज्याची उभारणी करायची कशाला? पंत, तात्काळ त्याला इथं आणायची व्यवस्था करा. जी राजे.
मग आम्ही तिथून दुसरीकडे गेलो. तिथं गाण्यावरती कारंजे चालू होते. कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शुभरात्र.